राष्ट्रीय चर्मकार संघ पदाधिकारी, कार्यकर्ते व चर्मकार समाजाची चिंतन बैठक दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी सकाळी मनोहर जोशी महाविद्यालय, PMGP colony, Dharavi, Mumbai येथे आयोजित केली आहे.
चांभार, ढोर, होलार समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय, अत्याचार या राज्यात वाढलेले आहेत. ते अन्याय अत्याचार होऊ नयेत, ते दूर व्हावेत, गुन्हेगारांना चांगली शिक्षा व्हावी म्हणून राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीनं या ठिकाणी हे अभियान आम्ही चालू केलेलं आहे. चिंतन बैठक राष्ट्रीय चर्मकार संघाच्या बॅनरखाली आम्ही लावली होती आणि महाराष्ट्रातले जिल्ह्या जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी या ठिकाणी या चिंतन बैठकीसाठी आलेले होते. आपल्या सगळ्याला माहीत आहे, जवळजवळ 100 पदाधिकारी या राज्यभरातले या ठिकाणी आले होते आणि त्यांनी समाजाच्या प्रश्नावर बेधडक बेधडक या ठिकाणी चर्चा केली आहे आणि भविष्यातला हा संघर्ष अत्यंत तगडा करण्याच्या दृष्टीनं आजच्या बैठकीत निर्धार करण्यात आला. कुठेही अन्याय अत्याचार झाला तरी राष्ट्रीय चर्मकार संघाची टीम त्या जिल्ह्यात, त्या गावात जाऊन धडक दिल्याशिवाय राहणार नाही, अशा तऱ्हेची भूमिका आजच्या चिंतन बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. आपण सगळेजण पाहिलं की सकाळपासून 100-150 प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी आपापली भूमिका या ठिकाणी कशी मांडली हे आपण पाहिलेलं आहे.
राष्ट्रीय चर्मकार संघच्या माध्यमातून आज चर्मकार समाज, मागासवर्गीय समाजाचे वेगवेगळ्या घटकांची एक बैठक आणि एक प्रकारे चिंतन शिबिर आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या चिंतन शिबिराचा मूळ उद्देश हा आहे की देशामध्ये आणि राज्यामध्ये चाललेल्या प्रायव्हेटायझेशनच्या माध्यमातून कशा पद्धतीने आरक्षणावर घात घालला जातो आहे, याच्या संदर्भात उहापोह करण्यासाठी आपण आज या ठिकाणी बैठक आणि शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचा तोडगा कसा काढायचा, त्याच्यावर कशा पद्धतीने मात घालायची, प्रायव्हेटायझेशन संपवण्याकरिता किंवा प्रायव्हेटायझेशनच्या माध्यमातून आरक्षण संपलं जाऊ नये याच्याकरिता काम कसं करावं, याच्यावर चिंतन आज या ठिकाणी चालू आहे. प्रायव्हेटायझेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या सरकारी विभागामध्ये एक प्रकारे सरकारी नोकऱ्या समाप्त होत आहेत आणि त्याच्या माध्यमातून एक प्रकारे आरक्षणसुद्धा समाप्त होत आहे. आणि आरक्षण हे कशासाठी पाहिजे? आरक्षण हे खालच्या तबक्यातील लोकांना कुठेतरी समानतेच्या दर्जावर आणण्याकरिता राज्यघटनेने दिलेलं हे आरक्षण होतं. अजून समानता काही कुठे आलेली दिसत नाही आणि त्यामुळे आरक्षण त्या ठिकाणी कायम असणं फार जरुरीचं आहे. पण प्रायव्हेटायझेशनच्या माध्यमातून त्याचा काठा कुठेतरी काढण्याचा प्रयत्न काही मंडळींनी आखलेला दिसतोय आणि त्याचा विरोध राष्ट्रीय चर्मकार संघ नेहमी करत आहे.